Zoom on News Marathi, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी.
नमस्कार maharashtra, मी प्रतीक्षा ताजने, ZOOM ON NEWS मध्ये सर्वांचं स्वागत. आणि पुण्यात आज ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्या दरम्यान झूम ऑन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया पाहूयात.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनानं ओबीसीच्या आरक्षणाचा सत्यानाश जो आहे तो झालेला आहे, पूर्ण maharashtraनं पाहिलेला आहे. आणि त्या त्याला प्रत्युत्तर म्हणून या maharashtraमध्ये ओबीसीचे महाएल्गार मेळावे लाखा लाखाच्या संख्ये संख्येनं आम्हाला काढावे लागले. संपूर्ण ओबीसी रस्त्यावर उभा राहिला. परंतु ज्या सत्तेच्या माध्यमातून ह्या ओबीसीच्या आरक्षणाचा जो त्याच्यावरती दिवसाढवळा डाका घातला गेला आणि त्या माध्यमातून सगळ्या ओबीसी समाजाची अशी भावना झाली की सत्तेच्या माध्यमातून जर आमच्या आरक्षणाचं जर तीन तेरा वाजत असेल तर ती सत्ता उलथवून टाकावी लागेल आणि ती सत्ता उलथवून टाकायची असेल तर ओबीसी आणि भटक्या मुक्ता स्वतंत्र पक्ष जो आहे तो या maharashtraत स्थापना केली गेली पाहिजे अशी भावना संपूर्ण maharashtraतून महाएल्गार मेळाव्यातून झाली. आणि त्यातूनच जे आहे आमचा ओबीसी बहुजन पार्टी नावाचा पक्ष आम्ही स्थापन केलेला आहे. आता आम्ही जवळपास maharashtraमध्ये बावीस उमेदवार जे आहेत ते आम्ही फायनल केलेले आहेत. अजून उमेदवार येतच आहेत. जवळपास अठ्ठावन्न उमेदवार जे आमच्याकडे लाईनवर उभे आहेत. पण इतका मोठा प्रतिसाद नवीन पक्षाला जो आहे या maharashtraला एक ऐतिहासिक असा हा पक्ष जो आहे हा असं म्हणावं लागेल. कारण पूर्ण सगळ्या मतदारसंघात जर बघितलं तर ओबीसीची लोकसंख्या जी आहे आणि भटक्या मुक्ताची लोकसंख्या ही साठ टक्के आहे. आणि जर त्याच्यामध्ये दलित आणि मागासवर्गीय जर त्यात जॉईन झाले, मुस्लिम जर त्या ठिकाणी जॉईन झाले तर ऐंशी टक्के लोकसंख्या जी आहे, वोट बँक जी आहे ती आमची होऊ शकते. आणि कुठल्याही परिस्थितीत येणारी सत्ता जी आहे ती सत्ता या पक्षाच्या माध्यमातून आम्ही आमचे लोकसभेला आम्ही उमेदवार आम्ही आम्ही पाठवणारच आहोत. पण विधानसभेमध्ये सुद्धा एकशे साठ आमदार पाडून एकशे साठ ओबीसी आणि भटकेमुक्त आणि बहुजनांचे आमदार आम्ही आणून या सत्तेवरती दावाबोल जो आहे तो आम्ही करणार आहोत. आणि कुठल्याही ओबीसीचा मुख्यमंत्री आणि बहुजन सरकार ही कल्पना जी आहे ही संकल्पना या maharashtraत आम्ही राबवणार आहोत. प्रकाश आंबेडकर आमच्याशी चर्चा सुरू आहे. आता आमची युती होण्याची शक्यता परत निर्माण झालेली आहे. जरांगेने त्यांचे उमेदवार नाही म्हणून सांगितलेले आहेत आणि त्यामुळं ही जर हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर या maharashtraमध्ये राजकीय क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही.